हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता बघा सकाळची वेळ आहे आणि आता 9, 9:30 वाजले त्या. आमचं पण सगळं घरातलं काम झालं, स्वयंपाक पण उरकला. आज मी 5ला उठली होती, म्हणजे जाग आली म्हणून उठलेली आहे. अंधार पडला होता, भीती वाटत होती. कुत्री पण लय भुकत होती रस्त्याला. म्हटलं आता तरी पण केलं, भेद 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 केलं. आईंचा आवाज आला म्हणून मग आंघोळ ती केली आणि मग नंतर मग देवपूजा ती झाली. मग भाजी फोडणी टाकली, ताईने पीठ मळलं, चपात्या केल्या. आणि आता बघा शाळेत निघालो आहे आम्ही. माही, आदित्य, सानू गेली ती पुढं आवरून. गुडियाची रडायला लागली गुडिया की मला पण शाळेत जायचं आहे म्हणून. मग म्हणलं जावं पुढं, मी ती गुडियाला घेऊन मग गेले ती पुढं. आता मग मी पण चालली, चला जाऊया आपण पण, बघूया आज शाळेत काय शिकते ती. शाळेत आली होती बघा. आज शाळेत काही जास्त मुलं आली नाही, तेव्हा काही तिघंच आली होती.
ठीक आहे,
बघा सानू, सानू बघा कशी रडते. चला घरी जायचं, चला. तो माव आली, तो माव माव काय करते बघूया. इथं बघा डोळे चेक करायचं शिबिर आहे वाटतं. बानुताई आली त्या, बघू आपण बानुताईला काय होतंय. काय होतंय बानुताई?
एकदम वरचं माथा टेकलं किती? चारच्या खाली पलीकडे एका बाजूला, पाचच्या सरळ खाली, आणखीन खाली, अजून खाली,
बानुताईचं पण सारखं डोकं दुखतं आणि म्हणून चेक करायला आले त्या. बघा इथं चेकिंग चालू आहे.
हातावर नाही गट म्हणजे फ्री असते ना, फ्री मधलं होतं ना मग.
त्याला लागला चष्मा.
होय,
ए गुडिया मागव, आदित्य चल मॅडम पशी. माही उठ, चल तिकडं अभ्यास करा.
दाखव.
लागला अक माव चष्मा घेते, अक माव चष्मा घेते. अक. किती नंबर लागला?
किती आहे काय माहिती, सांगितलंच नाही त्यांनी.
शाळेत ना आली बघा, माहीला आदित्यला घेऊन आली मी शाळेतनं घरी. आणि हो का सानू पण लय रडत होती बघा शाळेत. आणि गुडिया पण म्हणायला लागली मम्मीकडे जायचं म्हणून मी घेऊन आली, गुडियाला सोडलं घरी. आणि परत मग माहीला आणि आदित्यला आणायला गेलती मी. तिकडं बघा आल्या आल्या माहीनं काय खायला चालू केलं. हो का आल्या आल्या कुरकुऱ्या खात बसली. माही आमची लय येड्यावानी करायला लागली बघा. आणि हो का सानू कशी टेबलच्या मध्ये शिरते तो का.
कुकू आलंय कुकू. कुत्र्याला बघून कशी बाहेर आली बघा पळतच. कशी बघते कुत्र्याला. आता काय करावा. धर धर कुकू, कुकू नाही दिला. ह्या टेबलमध्ये जाऊन बसती बघा आतमध्ये. आणि हा का आमच्या माहीला का नाही हा का रक्षाबंधनला आमच्या आदित्यनी ही पिकअप डीजे माहीला दिले आमच्या. ह्याच्यात गाणी लागतात, ब्लूटूथ जोडायचं आणि गाणी लागतात, नाहीतर पेनड्राईव्ह टाकायचं. अशी गाडी आहे बघा. ह्याला चार्जिंग पण करावं लागते, मग ह्याच्यात गाणी लागतात, सेम आपल्या होम थिएटर सारखं. आमच्या आदित्यच्या पायात बघा कधी काटा घुसलेला कुरूप झाला की ती पायाला काढू देना झालाय. हा का, हा का पायाला कसं झालं हो का, कुठे गेलं हो का, कसं झाले. आणि हो का रडतोय कसा, हात लावून देना झालाय. आम्हाला म्हणलं आजी आल्यावर काढतो, आजी गेली आता माघारी, लागला रडायला बघा. आणि सानू बघा कशी पडली गप. काय झालंय? I I mobile खायचा माही गप गा. चला उठा. अय गो लय पाणी आलंय काय, बादली आणा बादली आणा. आदित्य रडतोय. अयो बघू गो पायाला लागलंय गोय. चला पिन द्यावं इकडं, माहीचा पाय टोकरायचा द्याव, माहीचा पाय टोकरायचा. कुठं लागलंय, कुठं लागलंय, कुठं लागलंय कशा रस्त्यावर आलतो बघा, खेळण्याची गाडी आलती म्हणून. आणि हो का चौघाच्या चौघ मागं आले ती. हिला मी बोलवून घेतलंय बघा. ही मला म्हणली होती की रील्स बनवायचे त्या तुझ्यासोबत म्हणून. किती दिवस झालं मला म्हणली की तुझ्यासोबत.
सान उठली बघा झोपीत ना आत्ताच. आणि आता बघा मी पण फ्रेश झाली जरा. संध्याकाळचं टायमिंग झालेलं, कसं तर झालं होतं. माही तेवढी काय उठली नाही, माही झोपली बघा इथं. आदित्य माही दोघं पण झोपली नका. ह्या दोघ्या खेळ चालू झाला आता ह्या दोघींचा. आता सानूला मी फ्रेश करते. गुरु पण लागले ती वरडायला, त्यांना वैरण टाकते.